किन्वा वापरून केलेला हा मसाले भात आणि दही भात. किनवामध्ये भातापेक्षा चक्क दुप्पट प्रोटीन असतं. किन्वा हा डायबिटीस असणाऱ्यांसाठी, इन्शुलिन रेझिस्टन्स असणाऱ्यांसाठी, शिवाय वजन कमी करण्यासाठीचा अत्यंत आयडियल असा कार्ब्सचा सोर्स आहे. कारण याच्यावरती सेफेनिन नावाच्या एका केमिकलचा एक कोट असतो जो it's a game changer. जर हा पुलाव हाय प्रोटीन करायचा असेल ना, तिचं खाऊन फिट राहण्यासाठी किन्वा वापरून केलेला हा मसाले भात आणि दही भात हे दोन्हीही अत्यंत झटपट होणारे, टेस्टी पण पौष्टिक असे उत्तम पर्याय आहेत लंच किंवा डिनरसाठी. हाय, मी SAMPADA ASEEM आणि माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आता जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा माझ्याबद्दल थोडीफार माहिती देते. माझं नाव SAMPADA ASEEM, मी मुंबईमध्ये राहते आणि मी एक ॲक्टर आहे. आणि या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी अशा काही रेसिपीज शेअर करत असते ज्या माझ्या खूप आवडीच्या आहेत, माय फेवरेट फूड्स, आणि डाएटमध्ये सुद्धा खाता याव्यात अशा दृष्टीने या सगळ्या रेसिपीज मी थोड्याशा ट्वीक केलेल्या आहेत. आणि ट्रस्ट मी, प्रत्येक रेसिपी अगदी चविष्ट लागते आणि तितकीच पौष्टिकसुद्धा असतेच असते. म्हणूनच माझ्या या सिरीजचं नाव आहे चवीचं खाणार पण फिट राहणार. आणि आजचा एपिसोड तर तुमच्यासाठी मोस्ट युजफुल आहे, कारण आज मी शेअर करणार आहे लंच आणि डिनर दोन्हीला चालणारे दहा मिनिटात होणारे दोन हेल्दी ऑप्शन्स. या दोन्हीमध्ये मी आज वापरणार आहे किन्वा. आता सगळ्यात आधी आपण किनवाबद्दल थोडंसं बोलूया. सो किन्वा कच्चा हा असा दिसतो साधारण. आपला राजगिरा असतो किंवा वरीचे तांदूळ असतात ना, त्या आकाराचा असतो. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहितीच असेल, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी मी दाखवते. खरं तर किन्वा हे एक सीड आहे, बी आहे, हे मुळात धान्य नाही, पण याच्या क्वालिटीज मात्र धान्यासारख्या आहेत. सो बेसिकली किन्वा हा एक कार्ब सोर्स आहे, प्रोटीन सोर्स नाही. पण किनवामध्ये भातापेक्षा चक्क दुप्पट प्रोटीन असतं. आता मी भात आणि किन्वा याला कम्पेअर करणारा एक चार्ट सुद्धा या व्हिडिओमध्ये देणार आहेच, तो बघायला विसरू नका. किनवामध्ये भाताच्या दुप्पट प्रोटीन असतं, फायबर्सचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळेच आपण एकदा किन्वा खाल्ला की तो आपल्याला भात किंवा पोळीच्या तुलनेने जास्त काळ आपलं पोट भरलेलं ठेवू शकतो. शिवाय याचा ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा कमी आहे. आता ग्लायसेमिक इंडेक्स लो असणं म्हणजे काय, तर किन्वा खाल्ल्यानंतर अगदी संथ गतीने त्याचं ग्लुकोजमध्ये रूपांतर होतं. म्हणजेच किन्वा आपल्याला जास्त काळ एनर्जी देऊ शकतं. शिवाय आपली शुगर स्पाईक अशी पटकन होत नाही भात खाल्ल्यावर होते तशी. म्हणूनच किन्वा हा डायबिटीस असणाऱ्यांसाठी, इन्शुलिन रेझिस्टन्स असणाऱ्यांसाठी, शिवाय वजन कमी करण्यासाठीचा अत्यंत आयडियल असा कार्ब्सचा सोर्स आहे. पण होतं काय, आपल्याला आवडतो भात, भात हा आपल्या सगळ्यांचं कम्फर्ट फूड असतो आणि किन्वा आणि भाताच्या चवीत फरक हा आहेच. त्यामुळेच आपल्या सवयीच्या चवींमध्ये किन्वा कसा वापरता येईल या प्रयत्नांमधून या दोन रेसिपीज तयार झालेल्या आहेत. दोन्हीही माझे कम्फर्ट फूड आहेत. पहिला आहे किन्वा पुलाव. आपला साधारण मसाले भात जसा असतो ना तसा मी किनवाचा पुलाव केलेला आहे. याला आपण किन्वा मसाला किन्वा सुद्धा म्हणू शकतो. तो आहे आपला पहिला पदार्थ आणि दुसरा पदार्थ आहे किनवाचा दही भात. येस, आता या दोन्ही रेसिपीजना सुरुवात करण्याआधी आपल्याला किन्वा शिजवून घ्यायचा आहे आणि तो मी ऑलरेडी शिजवून ठेवलेलाच आहे, पण तो कसा शिजवायचा आहे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी किन्वा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा. तो दोन तीनदा धुणं खूप महत्त्वाचं आहे, कारण याच्यावरती सेफिनिन नावाच्या एका केमिकलचा एक कोट असतो जो थोडासा कडवट असतो. त्यामुळे तुम्ही जर किन्वा नीट धुतला नाही तर तो कडवट किंवा मातकट लागू शकतो. सो आधी दोन तीन वेळा किन्वा चांगला धुवून घ्यायचा. ते पाणी पारदर्शक होईपर्यंत, म्हणजे आपण साबुदाणा कसा व्यवस्थित धुतो तसाच किन्वा सुद्धा व्यवस्थित धुवून एक अर्धा तास ते एक तास तुमच्याकडे वेळ असेल तर तो पाण्यात भिजवून ठेवायचा आणि मग पुन्हा एकदा धुवून शिजवायला घ्यायचा. शिजवायला किनवाच्या दीडपट पाणी आपल्याला लागतं. जितका किन्वा असेल वाटीच्या प्रमाणात त्याच्या दीडपट पाणी आणि थोडंसं मीठ असं घालून तो छान शिजवून घ्यायचा. दोन शिट्ट्यांमध्ये किन्वा शिजतो. जास्त शिजवला तर तो चिकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे दोन शिट्ट्यांनंतर कुकर बंद करा. आणि असा हा शिजवलेला किन्वा चार ते पाच दिवस फ्रीजमध्ये आणि पंधरा ते वीस दिवस फ्रीझरमध्ये व्यवस्थित राहतो. सो पहिल्यांदा आपण बनवणार आहोत किन्वा पुलाव किंवा मसाला किन्वा. आधी हा एक मोठी वाटी भरून शिजलेला किन्वा मी घेतलेला आहे. आता हा किन्वा अधिक हेल्दी आणि जास्त फिलिंग बनवण्यासाठी जितक्या भाज्या वापरू तितकं चांगलं. मी इथे जितका किन्वा आहे ना तितक्याच भाज्या किंवा त्याच्यापेक्षा थोड्याशा जास्तीच्याच भाज्या घेतलेल्या आहेत. आज माझ्याकडे आहे गाजर, फ्लॉवर, बीन्स, झुकिनी, कांदा आणि कोथिंबीर. काही मसाले आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत, ते कुठले आहेत बघूया. तमालपत्र आहे, दालचिनी, लवंग, मिरी, मसाला वेलची आणि जावित्रीचा एक छोटा तुकडा. आणि काही मसाले पावडर वापरणार आहोत. हा आहे शाही बिर्याणी मसाला एव्हरेस्टचा, हा मी दोन चमचे घेतलेला आहे. धणे पावडर एक छोटा चमचा, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार मी इथे एक मोठा चमचा घेतलेला आहे आणि हळद, आलं लसूण पेस्ट एक मोठा चमचा भरून, चार चमचे घरचं घट्ट दही. सो चला सुरुवात करूया. इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप गरम करायला ठेवलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर सगळ्यात आधी त्याच्यामध्ये गरम मसाले घातले आणि ते चांगले परतून घेतले, चांगला सुगंध सुटेपर्यंत. नंतर त्याच्यामध्ये घातले जिरे आणि ते चांगले तडतडवून घेतले. त्यानंतर उभा चिरून घेतलेला एक मोठा कांदा याच्यामध्ये घातला आणि तो सुद्धा छान परतून घेतला. तो परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये ॲड केली आलं आणि लसूणची पेस्ट. ही पेस्ट व्यवस्थित भाजली जाणं खूप महत्त्वाचं आहे, याचा कच्चा वास फारच कसा तरी लागतो. सो आता कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत हे सगळं छान भाजून घ्यायचं. चिकटतंय खाली असं वाटलं तर आपण थोडंसं पाणी याच्यामध्ये घालूच शकतो, तसं मी आता इथे घातलेलं आहे. कांदा चांगला ब्राऊन झाला की नंतर आपण त्याच्यामध्ये बाकीच्या सगळ्या भाज्या सुद्धा ॲड करणार आहोत. झुकिनी, गाजर, फरसबी, फ्लॉवर अशा सगळ्या ज्या भाज्या होत्या माझ्याकडे त्या सगळ्या मी इथे ॲड केल्या आणि आता या चांगल्या परतून घेतल्या.
भाजी एकदा परतून झाली की नंतर त्याच्यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत इथे मी दह्यामध्ये सगळे पावडर्ड मसाले ॲड केले, म्हणजेच लाल तिखट, हळद, धणे पावडर आणि आपला शाही बिर्याणी मसाला, असे सगळे मसाले ॲड करून दह्यामध्ये त्याची एक चांगली पेस्ट तयार करून घेतली. एक वाफ काढून झाल्यानंतर आता आपल्याला ही दह्यातली पेस्ट घालून या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान उतरतो. आता आपण बघूया की भाज्या शिजलेल्या आहेत की नाहीत. भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत, त्यामुळे मी एक्स्ट्राचं पाणी सगळं आटवून घेतलं, नाहीतर किन्वा अजून चिकट होऊ शकतो. आणि सगळं पाणी आटल्यानंतर मी त्याच्यामध्ये ॲड केला शिजवून घेतलेला किन्वा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मी इथे परत एकदा चव बघितलेली आहे की मीठ व्यवस्थित आहे की नाही. मला थोडंसं मीठ पुन्हा ॲड करावं लागलं. मीठ मी कायम जपून घालते, कारण नंतर आपण ॲड करूच शकतो नाही का. आता एक दोन मिनिट झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची की डन, आपला किन्वा पुलाव तयार आहे. आता वरून मी इथे कोथिंबीर घातलेली आहे, थोडंसं ओलं खोबरं सुद्धा, कारण मला खूप आवडतं. मोजून दहा मिनिटात आपला किन्वा पुलाव तर झालेला आहे. आता वळूया दुसऱ्या रेसिपीकडे, जी माझी गोटू आणि सगळ्यात आवडीची रेसिपी आहे. आता दही भातासारखा किन्वा करण्यासाठी मी हा थोडासा असा जास्त शिजवून घेतलेला आहे. साधारण इंद्रायणी भात कसा थोडासा चिकट असतो ना, तसा करून घेतलेला आहे. मी ग्रीक योगर्ट वापरते आहे, कारण याच्यामध्ये प्रोटीन जरासं जास्त असतं नॉर्मल दह्यापेक्षा, पण आपलं नॉर्मल दही एक दहा मिनिट टांगून आपण ते सुद्धा वापरू शकतो. साय काढलेलं दूध आहे हे, स्किम्ड मिल्क. हे आपल्याला हवं तसं घट्ट पातळ करण्या इतपत आपण वापरू शकतो. कोथिंबीर, चार चमचे भिजलेल्या चिया सीड्स घेतलेले आहेत. डाळिंब वरून घालण्यासाठी मला दही भातात डाळिंब खूप आवडतं, म्हणून मी या रेसिपीमध्ये पण वापरते. फायबरचं प्रमाण वाढवण्यासाठी खिसलेली काकडी आणि वाफवून खिसलेलं गाजर. आता दही किन्वा करण्यासाठी एका मोठ्या बोलमध्ये शिजवलेला किन्वा, चिया सीड्स, काकडी, गाजर, थोडीशी कोथिंबीर, योगर्ट किंवा दही आणि दूध असं सगळं घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. That's it. इतकं सोपं आहे. हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, सांडगी मिरची हा मोस्ट इम्पॉर्टंट, उडदाची डाळ आणि काजू असे सगळे इंग्रेडियंट्स वापरून आपण दोन चमचे साजूक तूप, थोडेसे जिरे आणि चिमूटभर हिंग यामध्ये याची खमंग फोडणी तयार केलेली आहे. आता ही फोडणी थोडीशी थंड झाली की मग ती किनवामध्ये ॲड करायची आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पुन्हा एकदा एक दहा पंधरा मिनिट हे सगळं छान मुरू द्यायचं की डन. आणि आता सर्व करूया. आपल्याला हवा तितका किनवा एका बोलमध्ये काढून त्याच्यावर मस्त डाळिंब पेरायचं, थोड्याशा भोपळ्याच्या बियासुद्धा, त्याच्यामुळे एक छान क्रंच येतो, प्लस थोडेसे न्यूट्रिएंट्स ॲड होतात आणि ॲज युजल कोथिंबीर की डन. आपला दही किनवा तयार आहे.
हम्म. बरं, दही किन्वा बनवताना सांडगी मिरची वापरायला विसरू नका. It's a game changer. त्या सांडगी मिरचीमुळे मी डायरेक्ट नरसिंगपूरला पोहोचते माझ्या गावी आणि तिकडे नदी काठी शेतात बसून खाल्लेला दही भात मला आठवायला लागतो. त्यामुळे लगेच बनवा दही किन्वा. पुलावाची मी फक्त चव बघते आणि तुम्हाला सांगते ऑनेस्ट रिव्ह्यू. हम्म हम्म एक्झॅक्टली पुलावाची चव आहे. हम्म. आणि तुम्हाला जर हा पुलाव हाय प्रोटीन करायचा असेल ना, पनीर ॲड करा. तुपावर थोडंसं भाजलेले पनीरचे क्यूब त्याच्यामध्ये वरून ॲड करा, कमाल लागतं. आज तर मी फक्त दोनच रेसिपीज दाखवलेल्या आहेत किनवाच्या, अजून भरपूर आहेत. किनवाचे डोसे सुद्धा खूप छान होतात. हां, ते तुम्हाला बघायचे आहेत का ते मला कमेंटमध्ये सांगा. शिवाय तुमच्याकडे किनवाच्या अजून इंटरेस्टिंग, अजून इनोव्हेटिव्ह काही रेसिपीज असतील तर मला त्यासुद्धा नक्की सजेस्ट करा, मी त्या नक्की करून दाखवण्याचा इथे प्रयत्न करेन. दोन्ही रेसिपीज करा आणि दोन्हीमधली तुम्हाला जास्त कुठली आवडली ते मला सांगायला विसरायचं नाही. आणि माझ्यासोबत असंच चवीचं खाऊन फिट राहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, तुमच्या सगळ्या मित्रमंडळींना सांगा आणि कमेंट करून मला आजचा भाग कसा वाटला हे नक्की नक्की कळवा. आता भेटूया पुढच्या भागात अशीच एखादी छान, सोपी, सुटसुटीत पण पौष्टिक अशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त राहा.